आणि कुस्तीला सुरुवात. वाह, नाग सापासारखा फणी काढून घोट्यातून पटकारला. नाग साप जसा घुसतोय तसा गुडघ्यात पटकारला नाही, गुडघ्यात लागलं की छडी टांग बसते, म्हणून घोट्यात पटकारला. याला म्हणतात बुद्धिमानी. बुद्धिमानी. शरीर बलावर सगळं होत नाही. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. रेम्या डोक्याचं काम नसतं या कुस्तीत. मगाशीच वकील साहेबांच्या बाबतीत बोललो, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान.
मारतय की सर.
खाली बसा. गिश्याला धरण्याचा प्रयत्न चालू आहे, हाताची सांड काढण्याचा प्रयत्न चालू आहे, नौंदर काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. गिस्साचे प्रकार किती हो? पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, पाय लावून गिस्सा, नौंदर काढून गिस्सा, फौजदारी गिस्सा, पुट्टी गिस्सा. गिस्साचे प्रकार. कुस्ती ही मल्लविद्या एक स्वतंत्र शास्त्र आहे. दहा दहा वर्षे घासल्यानंतर जरा जरा कळतंय. गल्लीबोळात पैलवान माहिती नसतं, तेवढं सोपं असतं. तर अभिजित कटके बरोबर, किरण भगत बरोबर अतिशय चुरशीची कुस्ती. उगाच तो जोडीदार नाही मनजीत सिंग किरण भगत बरोबर लढला, अभिजित कटके बरोबर लढला. असा तो खालचा पैलवान तयारीचा आहे. तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अभिजित कटकेची आणि माऊली जमदाडेची कुस्ती झाली होती. त्या कुस्तीला मी निवेदक आणि कॉमेंट्रीकार म्हणून होतो. आणि ओ गदा लोट लावण्याचा प्रयत्न मंजीतचा आणि पंचाचा निर्णय आणि.